नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. आपल्या सर्वांचे या चॅनलवरती स्वागत आहे. मी या चॅनलवरती सर्व शासकीय योजनांविषयी, शासकीय नोकरीविषयीची माहिती सांगत असतो. आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. मी आज आपणास नुकतंच महाराष्ट्र राज्य शासनाची मंत्रिमंडळाची बैठक झाली कॅबिनेटची, आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले, काही मंडळं स्थापन करण्यात आली, शेतकऱ्यांसाठी काही निर्णय घेण्यात आले, तसेच केंद्राचा काही जी एस टी कराविषयीचे काही निर्णय घेण्यात आले. याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. त्यामुळे अशा प्रकारची माहिती आपणास पूर्ण माहिती होईल. मित्रांनो, कालच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आले, त्यातीलच महत्त्वाचे निर्णय मी आपणास सांगणार आहे. दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे आता सात रुपयाचे अनुदान मिळणार आहे. राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना गाईच्या दुधामागे लिटर मागे आता सात रुपयाचे अनुदान मिळणार आहे. या दूध उत्पादनांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येत होते, पण त्यामध्ये दोन रुपयाची वाढ करून ते आता सात रुपये करण्यात येणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अठ्ठावीस रुपये प्रति लिटर इतका दर देणे आता बंधनकारक असणार आहे. तसेच ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद तयार करण्यात आलेले आहे. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्र करून त्यांना पंचवीस हजार पाचशे व एक्क्याऐंशी हजार शंभर या वेतन श्रेणीतील ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे नाव आता ग्रामपंचायत अधिकारी असे करण्यात येणार आहे. नव्या ग्रामपंचायत अधिकारी पदास दहा वर्षानंतरच्या सेवेचा पहिला लाभ विस्तार अधिकारी व वीस वर्षांच्या सेवेनंतरचा दुसरा लाभ सहाय्यक गट विकास अधिकारी व तीस वर्षानंतरच्या सेवेचा तिसरा लाभ गट विकास अधिकारी असा मिळेल. तसेच श्रीरामपूर तालुक्यातील मौजे हरिगाव येथील शेती महामंडळाच्या जमिनी मूळ मालकांना परत करणार आहेत. हरिगाव मळ्यातील शेतकरी यांनी केलेल्या दीर्घ कालावधीचा संघर्ष आणि व्यापक जनहित लक्षात घेता ज्याप्रमाणे खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनी परत केल्या त्याप्रमाणेच या शेतकऱ्यांना देखील सिलिंगच्या मर्यादेपर्यंत जमिनी परत करणे आवश्यक होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंग औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सारथी व महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना नोंदणीपासून अधिछात्रवृत्ती बार्टी संस्थेतील नियमाप्रमाणेच कायम नोंदणी झालेल्या सारथीच्या सातशे चोवीस व महाज्योतीच्या पात्र विद्यार्थ्यांना शंभर टक्के अधिछात्रवृत्ती देण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयानुसार एक एप्रिल ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत कायम नोंदणी असलेल्या सातशे चोवीस विद्यार्थ्यांना व महाज्योतीच्या पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून शंभर टक्के अधिछात्रवृत्तीचा लाभ मिळणार आहे. अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत.
कुणबीच्या तीन पोटजातींचा इतर मागासवर्ग यादीत समावेश करण्यात आलेला आहे, म्हणजेच ओबीसी मध्ये. राज्य मागासवर्गीय आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार आज मंत्रिमंडळाने तिलोरी कुणबी, तिल्लोरी कुणबी व ती कुणबी या पोटजातींचा महाराष्ट्र शासनाच्या इतर मागासवर्गीय यादीत अनुक्रमांक त्र्याऐंशी येथे समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे ओबीसीच्या यादीमध्ये लेवा, लेवा कुणबी, लेवा पाटील, लेवा पाटीदार, मराठा कुणबी, कुणबी मराठा यांच्यामध्ये आता तिलोरी कुणबी, तिलोरी, तिलोरी कुणबी यांचा समावेश होणार आहे. तसेच ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. या समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील युवती युवकांना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी या महामंडळामार्फत आर्थिक सहाय्य करण्यात येईल. या महामंडळाला पन्नास कोटीचे भागभांडवल देण्यात येणार आहे. या महामंडळाचे मुख्यालय पुणे इथं आहे. तसेच राजपूत समाजासाठी विरोश वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाचीही स्थापना करण्यात आलेली आहे. या महामंडळाच्या स्थापनेअंतर्गत या समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील युवक युवतींना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी या महामंडळामार्फत आर्थिक सहाय्य करण्यात येणार आहे. या महामंडळाचे पन्नास कोटीचे भागभांडवल देण्यात येईल. तसेच या महामंडळाचे मुख्यालय छत्रपती संभाजीनगर येथे असणार आहे. आता धान्य उत्पादकांना प्रति क्विंटल चाळीस रुपये अतिरिक्त भरडाई दर मिळणार आहे. पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस करिता धान्याच्या भरडाईसाठी भात गिरणीधारकांना केंद्र शासनाच्या भरडाई दराव्यतिरिक्त राज्य शासनाकडून प्रति क्विंटल चाळीस रुपये अतिरिक्त दर देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे भरडाई दर योजनेत समाविष्ट गिरणीधारकांना प्रति क्विंटल पन्नास रुपये इतका दर मिळणार आहे आता. तसेच लोहगाव विमानतळाचे जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नामकरणही करण्यात आलेले आहे. व मराठा समाजासाठी आता महत्त्वाची बातमी आहे. हैदराबाद गॅझेटबाबत मराठा आरक्षण प्रश्नी नेमलेल्या सल्लागार मंडळींशी सकारात्मक चर्चा झाल्याचं शंभूराज देसाई यांनी सांगितलेलं आहे. मराठा समाजाच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी शासन प्रयत्न करीत आहे. सगळे सोयरेबाबत काढावयाचे अंतिम अधिसूचनेचे प्रारूप तयार करण्याविषयी हैदराबाद, मुंबई व सातारा गॅझेटबाबत निवृत्ती न्यायमूर्ती गायकवाड व न्यायमूर्ती शिंदे यांचा समावेश असलेल्या सल्लागार मंडळासोबत सकारात्मक चर्चा झाली. याबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती उत्पादन शुल्क मंत्री व तथा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य शंभूराज देसाई यांनी सांगितलेले आहे. तसेच राज्यात जी अतिवृष्टी झालेली आहे जून दोन हजार चोवीस व ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत या अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे नुकसान झालेले आहे व शेतकऱ्यांना मदत देण्याकरता दोनशे सदोतीस कोटी सात लाख तेरा हजार इतका निधी वितरित करण्याबाबत शासनाने मंजुरी दिलेली आहे. याबाबतची माहिती श्री पाटील यांनी सांगितलेली आहे. अतिवृष्टी, वीज कोसळणे, नैसर्गिक आपत्ती यामुळे झालेल्या नुकसानीस ही आर्थिक आपणास मदत भेटणार आहे. या आर्थिक मदत कोणत्या कोणत्या जिल्ह्याला देण्यात आलेली आहे तर यामध्ये गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम अशा विविध जिल्ह्यांना ही दोनशे सदोतीस कोटी सात लाख तेरा हजार इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे.
त्यानंतर सरपंच, उपसरपंच यांचे मानधन आता दुप्पट केलेले आहे. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी हे एकच पद करण्याबाबत आजच्या मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आला व राज्यातील सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्यात आलेले आहे. ग्रामपंचायतीची लोकसंख्या दोन हजार पर्यंत आहे त्या सरपंचाचे मानधन तीन हजार वरून आता सहा हजार करण्यात आलेले आहे. तर उपसरपंचाचे मानधन एक हजार रुपयावरून दोन हजार करण्यात आलेले आहे. ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या दोन हजार ते आठ हजार पर्यंत आहे त्या सरपंचाचे मानधन चार हजार वरून आठ हजार तर उपसरपंचाचे मानधन पंधराशे रुपयावरून तीन हजार करण्यात आलेले आहे. व ग्रामपंचायतीची लोकसंख्या आठ हजारपेक्षा जास्त आहे त्या सरपंचाचे मानधन पाच हजार वरून दहा हजार करण्यात आलेले आहे. तसेच उपसरपंचाचे मानधन दोन हजार वरून चार हजार करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते. नुकतेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे एकोणतीस सप्टेंबर या दिवशी येणार आहे. त्यासाठी आपलं बँक खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. ते डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भातील मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून घ्या व लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. चला तर मग भेटूया अशाच एका पुढील व्हिडिओमध्ये.